नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय नागरिकशास्त्र यावरील पाठ क्रमांक 1 आपले समाज जीवन यावरील संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला आज पाठ क्रमांक 1 आपले समाज जीवन यावरील स्वाध्याय पाहायचा आहे. तर बघा, त्यामध्ये प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामध्ये पहिलं, समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला रिकामी जागा गरज वाटली. तर आपलं उत्तर आहे नियमांची. दुसरं, माणसातील कलागुणांचा विकास रिकामी जागा होतो. तर उत्तर आहे समाजामुळे. तिसरं, आपल्या काही भावनिक आणि रिकामी जागा गरजाही असतात. तर उत्तर मानसिक. नंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिलं, आपल्या मूलभूत गरजा कोणत्या? तर उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्य या आपल्या मूलभूत गरजा आहेत. तिच्यातला दुसरा, आपल्याला कोणाचा सहवास आवडतो? तर उत्तर आहे आपलं, आपल्या कुटुंबातील लोक, आपले नातेवाईक आणि आपले मित्रमैत्रिणी यांचा सहवास आपल्याला आवडतो. त्यामध्ये तिसरं, समाजामुळे आपल्याला कोणती संधी मिळते? तर उत्तर आहे आपलं, समाजामुळे आपल्याला आपले विचार मांडण्याची आणि आपल्या क्षमता कौशल्याचा विकास घडवून आणण्याची संधी मिळते. नंतर बघा प्रश्न तिसरा, तुम्हाला काय आवडते? तुम्हाला काय वाटते? 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. तर त्यामध्ये पहिलं, समाज कसा तयार होतो? उत्तर आहे, सर्व स्त्री पुरुष, प्रौढ, वृद्ध, लहान मुले मुली यांचा समावेश समाजात असतो. आपले कुटुंब हे समाजाचा एक घटक असते. समाजात विविध गट, संस्था, संघटना असतात. लोकांमधील परस्पर संबंध, परस्पर व्यवहार, त्यांच्यातील देवाणघेवाण यांचाही समावेश समाजात होतो. काही समान उद्दिष्टे साधण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा त्यांचा समाज बनतो. त्यामध्ये दुसरं, समाजात कायमस्वरूपी व्यवस्था का निर्माण करावी लागते? उत्तर, अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षितता यासारख्या गरजा भागवण्यासाठी समाजाला एका कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. अशा प्रकारच्या व्यवस्थेशिवाय समाजांचे दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाहीत. समाजाचे अस्तित्व टिकून राहण्यासाठी व्यवस्था आवश्यक आहे.
तिसरं, माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर कशामुळे होते? तर उत्तर आहे, समूहात राहिल्याने सुरक्षितता मिळते यांची जाणीव झाल्याने माणूस संघटितपणे जगू लागला. समाजाच्या निर्मितीमागील ही एक मुख्य प्रेरणा आहे. समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी समाजाला नियमांची गरज वाटली. यातून रूढी, परंपरा, नीतिमूल्ये झाल्या की माणसाला धैर्य मिळतं. चौथं, समाजव्यवस्था अस्तित्वात नसती तर कोणती अडचणी आल्या असत्या? उत्तर, समाजातील व्यक्तीचे श्रम आणि त्यांच्या कौशल्यामुळे वस्तू तयार होतात. शिक्षण आणि आरोग्यविषयक सेवा सुविधामुळे आपण सन्मानाने जगू शकतो. समाजव्यवस्था नसती तर यात अडचणी निर्माण झाल्या असत्या. या सर्व बाबी आपल्याला समाजात उपलब्ध होतात. वेगवेगळे उद्योग व व्यवसायातून आपल्या गरजा पूर्ण होतात. आपल्या गरजा पूर्ण झाल्या नसत्या. समाजातील अनेकविध व्यवसायामुळे आपल्या गरजा भागतात. समाजव्यवस्था नसती तर या गरजा अपूर्ण राहिल्या असत्या. समाजव्यवस्था नसती तर आपल्या क्षमता, कौशल्याचा विकास झाला नसता. पुढील प्रसंगी काय कराल? उत्तर, तुमच्या मित्रांची मैत्रिणीची शालेय वस्तू घरी विसरली आहे. उत्तर, माझा मित्र किंवा मैत्रीण जर त्याची शालेय वस्तू घरी विसरले असतील तर त्या दिवसासाठी माझ्याकडे असणारी वस्तू दोघांनी मिळून वापरू. जर एखादी वस्तू माझ्याकडे अधिकची असेल तर मी ते त्याला देऊ शकेल. दुसरं, रस्त्यातील एखादी अंध अपंग व्यक्ती भेटली तर तुम्ही काय कराल? तर उत्तर, रस्त्यात एखादी अंध किंवा अपंग व्यक्ती मला भेटली तर मी त्या व्यक्तीला आवश्यक असणारी मदत करेल. जर त्या व्यक्तीला रस्ता ओलांडायचा असल्यास अथवा एखाद्या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जायचे असल्यास तिला आवश्यक ती मदत करेल. त्या व्यक्तीकडे असणारे सामान हातात घेऊन त्या व्यक्तीच्या ज्या ठिकाणी जायचे आहे तिथपर्यंत सोडेन. अशा प्रकारे प्रकरण 1 होतं, त्यावरील स्वाध्याय आज आपण पाहिला. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.